नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आमच्यातील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, उद्धव ठाकरे यांचा फडणवीसांवर घणाघात, तर राज यांचा सन्माननीय राज ठाकरे असा उल्लेख. मला बाळासाहेबांचे आशीर्वादच मिळत असतील, फडणवीस यांचा ठाकरेंवर पलटवार. तब्बल अठरा वर्षानंतर उद्धव राज एकाच मंचावर. राज म्हणाले, बाळासाहेब जे करू शकले नाही ते फडणवीसांनी केले. उद्धव ठाकरेंकडून एकत्र येण्याचे संकेत. आणि मराठी भाषेचा अपमान करणाऱ्या सुशील केडिया यांना अखेर उपरती वक्तव्य मागे घेत मागितली माफी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आषाढी शुद्ध एकादशी निमित्ताने वाखरी येथे पोहोचलेल्या आळंदी येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज भेट देऊन श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे दर्शन घेतले. फडणवीस यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समवेत पालखी खांद्यावर घेऊन दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचे श्री माऊलींची प्रतिमा देऊन स्वागत केले. जिल्हा प्रशासनाने वारकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या सुविधांबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार गोपीचंद पडळकर, अभिजित पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलुंडवार, पोलीस विशेष महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह हजारो वारकरी भाविक उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. मे रेडियंट टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीने अखिल भारतीय प्रतिभा सन्मान सोहळा दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे पार पडला. यावेळी संगीत रामायणाचार्य हबप श्री संजय सीताराम गीते महाराज यांना अतुल्य भारत या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. देशातील सर्वच राज्यातून यावेळी थोर विचारवंत लेखक, कलाकार, सन्माननीय व्यक्ती या कार्यक्रमास उपस्थित होते. रेडियंट टॅलेंट बुकचे संस्थापक व सर्वेसर्वा ॲडव्होकेट महाभिवक्ता क्रांती महाजन म्हणाले की हा सन्मान आपल्याला प्रदान करताना आम्हाला आपला सार्थ अभिमान वाटतो. रामायणाचार्य हबप श्री संजय गीते महाराज हे पुणे येथील रहिवासी असून त्यांचे साहित्य, संगीत, योग व समाजकार्याची दखल घेऊन त्यांना अतुल्य भारत हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानाबद्दल हबप श्री संजय महाराज गीते यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर सरस्वती विद्या मंदिर शिवाजीनगर बीड या प्रशालेतील बालवारकरी यांनी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात विठ्ठल हरिनामाचा गजर करत शालेय परिसरात बालदिंडी काढून वातावरण हरिनाममय केले. या दिंडीत विठ्ठल रुक्मिणीसह बालवारकरी सहभागी झाले. यावेळी पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून बालदिंडीची शोभा वाढवल्याबद्दल मुख्याध्यापक श्री गोरेसर यांनी सर्वांचे आभार मानत सर्व पालक व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी सरस्वती विद्या मंदिर बीडचे संस्थापक सचिव श्री उत्तमराव पवार सर यांनी बालवारकऱ्यांचे कौतुक करत सर्वांना आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा दिल्या. माजलगाव शहरातील नगर परिषदेच्या हद्दीतील व नगर परिषदेच्या मालकीची सर्वे नंबर पाच सहा सात आठ मधील जमीन माजलगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी व लिपिक आणि इतर कर्मचाऱ्यांनी भूमाफियांशी संगनमत करून शासकीय जागेची बोगस गुंठेवारी करून बोगस खरेदी खत तयार करून नामांतरण करत नगर परिषदेच्या हद्दीतील व नगर परिषदेच्या मालकीची अनेक एकर जमीन बेकायदेशीररित्या शासनाची दिशाभूल करून बोगस दस्तावेज तयार करून त्या जमिनीची प्लॉटिंग करून विकून टाकत शासकीय संपत्तीची विल्हेवाट लावली आहे. तरी बीडचे जिल्हाधिकारी यांनी माजलगाव नगर परिषदेच्या हद्दीतील व मालकीची जमिनीची मोजणी करून तात्काळ ती ताब्यात घेऊन नगर परिषद नकाशा महसूल नकाशाप्रमाणे जुन्या सातबारा व नगर रचनाकार बीड नकाशाप्रमाणे या सर्व जमिनीची बेकायदेशीर बनावट गुंठेवारी पी टी आर नामांतरण सातबारा फेरफार रद्द करून तात्काळ सदर जमीन शासनाच्या ताब्यात घ्यावी आणि या प्रकरणामध्ये नगर परिषद मुख्याधिकारी कर्मचारी या सर्वांची कायदेशीर चौकशी करून ज्या भूमाफियांनी शासकीय राखीव ओपन स्पेस जमीन बेकायदेशीररित्या नामांतर करून खरेदी व विक्री केली आहे अशा सर्व संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे माजलगाव तालुका अध्यक्ष श्री नवीदुद्दीन सिद्दीकी हे दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत. तरी यावेळी काही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील असे निवेदन सिद्दीकी यांनी जिल्हाधिकारी बीड यांना दिले आहे. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमधील एका सतरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार प्रकरणातील आरोपी विजय_पवार आणि प्रशांत_खाटोकर यांची आज पोलीस कोठडी संपल्यामुळे त्यांना न्यायालयात हजर केले असता दोघांनाही न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुलामधील एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीने मागील वर्षभरात तिच्यावर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलिसात धाव घेतली होती. या प्रकरणी विजय_पवार आणि प्रशांत_खाटोकर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून दिनांक एकोणतीस जून रोजी दोघांनाही पोलिसांनी अटक केली. त्यानंतर सुरुवातीला दोन दिवसांची आणि त्यानंतर पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. आज दिनांक पाच जुलै रोजी त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना पुन्हा न्यायालयासमोर हजर केले असता बीड न्यायालयाने त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर दोन हजार तेवीसमध्येही अशीच तक्रार विजय_पवार यांच्या विरोधात आली होती. या प्रकरणी चौकशी करून विजय_पवार याच्यावर गुन्हा दाखल करण्याची सूचना महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी आज बीड येथे केली. त्यामुळे आता विजय_पवार यांच्या अडचणी वाढणार आहेत. तसेच उमाकिरण प्रकरणातील आरोपी विजय_पवार यांच्या मालकीची बीड शहरामध्ये ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल ही इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. या शाळेच्या प्रिन्सिपल असणाऱ्या रश्मी अरोरा यांनी विजय पवार यास पळून जाण्यासाठी मदत केल्याची शंका उपस्थित केली जात आहे. त्यामुळे या प्रिन्सिपल मॅडम यांचाही सी डी आर काढण्यात यावा तसेच त्या दिशेने तपास करण्यात यावा अशी मागणी होत आहे. त्यामुळे एकंदरीतच ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलच्या प्रिन्सिपल रश्मी अरोरा यांच्याही अडचणीत वाढ होण्याची शक्यता दिसून येत आहे. आज शनिवार दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी बीड तालुक्यातील आदर्श गाव वंजारवाडी येथील मातोश्री विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी फुगड्या खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटला. याप्रसंगी उपस्थित जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भारती मॅडम, नागरगोजे मॅडम तसेच मातोश्री विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब नागरगोजे सर, भूतकर, जाधव, आंधळे, बेग, घरत, तांदळे यांची उपस्थिती होती. या सर्वांनी दिंडीमध्ये सहभागी होऊन पांडुरंग नामाचा गजर केला. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी काल श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे मुख दर्शन घेतले. आषाढी यात्रा सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात गर्दी असून भाविकांना सुलभ व जलद दर्शन व्हावे, त्यांना कोणताही अडथळा होऊ नये यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनीही श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे मुख दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औशेकर यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचाही सत्कार करण्यात आला. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.